नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आज आहे तुळशीविवाह आणि संध्याकाळी आपल्याला मग आपण तुळशीविवाह जरी करत असाल किंवा करत नसाल, तुमच्या घरी तुमच्या इकडे जर पद्धत नसेल तर तुमच्या पद्धतीनुसार तुम्ही तुळशीविवाह करू शकता. जर करण्याची पद्धत नसेल तर मग हरकत नाही. जरी तुम्ही तुळशीविवाह करत नसाल तरी मग आपल्याला तुळशी मातेसाठी म्हणा किंवा आपल्या घरासाठी, आपल्या घरात जर सतत दुःख येत असेल, सतत अडचणी, पैशाच्या अडचणी येत असतील किंवा तुमच्या घरात मुलांना इडापिडा, नजरबाधा, एखादी व्यक्ती सतत आजारी असेल तर मग त्या व्यक्तीसाठी म्हणून आपल्याला मग आज तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी उंबरठ्यावरती काही वस्तू जाळायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू जाळायच्या आहेत ज्यामुळे की आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, त्या व्यक्तीचा आजारपण म्हणा, पैशाच्या समस्या दूर होतील. तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तर तुळशीविवाह असेल त्या दिवशी आपण तुळशी मातेची सजवून म्हणजेच की साडी वगैरे घालून सुवासिनीचा शृंगार करून आपण तुळशीचा विवाह करतो. भगवान विष्णूंशी तुळशीचा विवाह केला जातो. म्हणून मग आजच्या दिवशी आपण आज तुळशीविवाह कधीपर्यंत करतात तर तुळशीविवाह त्रिपुरारी पौर्णिमेपर्यंत करतात. म्हणजे की चार पाच दिवस दिवस असतो त्या दिवसापर्यंत मग तुळशीविवाह केले जातात. आणि तुळशीविवाह केल्यानंतर मग असे म्हटले जाते की आपल्या घरातील म्हणा किंवा आपल्या इथले शुभ कार्य म्हणजे लग्न वगैरे मुला मुलींचे केले जातात. जोपर्यंत तुळशीविवाह होत नाही तिथून तोपर्यंत शुभ कार्यास म्हणजे लग्न समारंभास सुरुवात होत नाही. आणि मग आजच्या दिवशी मग आपल्याला काय करायचं आहे की आपण आपल्याला तुळशीविवाह करणं शक्य होत नसेल तरी हरकत नाही. तर मग पाण्यामध्ये गंगाजल दोन थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचे आहे. हर हर गंगे या मंत्राचा जप करत मग आंघोळ करायची आहे. आणि मग ज म्हणजेच कशामुळं की आता आपल्याला तीर्थस्थानी जाऊन स्नान करणं शक्य होत नाही, म्हणून मग आपल्याकडे जर गंगाजल असेल तर पाण्यात गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे. आता काय होतं की पूर्ण कार्तिक महिन्यात तीर्थस्नान करणं म्हणा किंवा कार्तिक स्नान करणं याला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. आता आपल्याला पूर्ण महिनाभर जरी जमत नसेल तरी मग आजच्या दिवशी तरी तुम्ही आवर्जून गंगाजल टाकून स्नान करा. म्हणजेच की सतत एखादी व्यक्ती निगेटिव्ह बोलत असते किंवा वाईट बोलत असते त्या व्यक्तीतली निगेटिव्हिटी कमी होण्यास मदत होते. आणि मग दुसरी गोष्ट म्हणजेच की आजच्या दिवशी आपल्याला उंबरठा लेपन करायचं आहे. उंबरठा लेपन म्हणजेच की हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन केल्यानंतर आपल्याला दरवाजावरती कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी माता लक्ष्मीला स्वास स्वस्तिक शुभ कार्याचं प्रतीक मानलं जातं स्वस्तिक, त्यामुळे मग स्वस्तिक काढायचं आहे. आणि उंबरठ्याची छान पूजा वगैरे करायची आहे. आणि तुळशीविवाह मग तुम संध्याकाळी केले जातात बऱ्याच ठिकाणी, काही ठिकाणी सकाळी केले जातात. तर तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तसं तुम्ही करू शकता. जरी तुम्ही तुळशीविवाह केला नाही तरी हरकत नाही, तर हा उपाय तुम्ही करू शकता. मग तर मग काय करायचं आहे, एक पंती घ्यायची आहे, पंतीमध्ये दिवा लावायचा आहे आणि मोहरीचं किंवा तिळाचं तेल टाकायचं आहे आणि त्या अगोदर तुम्हाला एक प्लेट घ्यायची आहे आणि प्लेटच्या खाली स्वास्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि त्यावर ते थोडेसे तांदूळ टाकायचे आहे आणि मग तुम्ही जो दिवा घेतला आहात तो दिवा मग त्यावरती ठेवायचा आहे आणि दिव्याला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि फूल व्हायचं आहे आणि मग दिव्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. आता हळद का टाकायची की आपल्या घर म्हणजे घरातील नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते हळद आणि मग आपला गुरुग्रह बळकट करते, म्हणून थोडीशी हळद टाकायची आहे. आणि त्यानंतर दिव्यामध्ये आपल्याला दोन हिरव्या रंगाच्या वेलची टाकायच्या आहेत. हिरव्या रंगाच्या वेलची चांगल्या घ्यायच्या आहेत, खराब वगैरे किंवा तुटलेल्या वगैरे घेऊ नका. आणि मग त्यानंतर कापूर घ्यायचा आहे, भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. साधा कापूर घेतला तर त्याचा मग लवकर फरक पडत नाही, त्यामुळे मग आपल्याला भीमसेनी कापराच्या पाच वड्या घ्यायच्या आहेत. आणि मग त्यानंतर मग काय करायचं आहे, तुम्ही जो दिवा प्रज्वलित केला आहात त्यामध्ये मग त्या भीमसेनी कापराच्या एक एक वड्या करून मग त्यात दिव्यामध्ये जाळायचे आहेत. यामुळे काय होतं की भीमसेनी कापरामुळे नकारात्मकता शोषून घेण्याचं काम करते आणि माता लक्ष्मीला भीमसेनी कापूर सगळ्यात जास्त प्रिय असतो आणि हिरव्या रंगाची वेलची पण भी माता लक्ष्मीला सगळ्यात जास्त प्रिय असते. तर मग हा जो उपाय आहे हा संध्याकाळी करायचा आहे उंबरठ्यावरती, म्हणजे उजव्या बाजूला दिवा लावायचा आहे. आता आजच्या दिवशी तरी आपण दिवाळीचा शेवटचा दिवस म्हणजेच की तुळशी विवाह केला जातो, म्हणून आजच्या दिवशी पण आपण घरात दिवे वगैरे प्रज्वलित करतो, देवघरात म्हणा किंवा तुळशी मातेला किंवा अजून घराच्या बाहेर म्हणा आजच्या दिवशी दिवे प्रज्वलित केले जातात. तर त्यावेळेस मग हा दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्यामध्ये मग ह्या वस्तू जाळायच्या आहेत. यामुळे काय होतं, घरातील दुःख म्हणा किंवा पैशाच्या अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. आणि मग त्याचप्रमाणे आपण जर तुळशी मातेपुढं मग आपल्याला अशी कोणतीच रांगोळी काढणं शक्य होत नसेल किंवा बऱ्याच जणांना काही भेटत नसेल तर मग त्यांनी काय करायचं आहे की गोपदमची रांगोळी काढायची आहे. आता गोपदमचा साचा तुम्हाला जवळपासच्या दुकानात भेटन, म्हणजे गोपदमचीच रांगोळी का काढायची आहे, कारण गाईच्या पावलांची रांगोळी असते ती, त्यामुळे पूर्ण गाई गाईचा आशीर्वाद आपल्याला लाभतो आणि आपल्या घरावरती माता लक्ष्मीची कृपा राहते. त्यामुळे पूर्ण महिनाभर म्हणजे पूर्ण कार्तिक महिना संपेपर्यंत दररोज तुम्ही तुळशी मातेपुढं गोपदमची रांगोळी काढली तरी हरकत नाही. आणि सकाळ संध्याकाळ आपल्याला तुळशी मातेला तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग आजच्या दिवशी तरी आवर्जून लावायचा आहे. आणि मग तुळशी मातेला दिवा लावत असताना एका मंत्राचा जप करायचा आहे, तो म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ह्या मंत्राचा मग एकशे आठ वेळा जप करा, मंत्र म्हणायचा आहे. मग आता तुम्हाला तिथे बसून मंत्र म्हणणं शक्य होत असेल तर म्हणू शकता किंवा मग घरात येऊन म्हणत असाल तरी हरकत नाही. आणि मग तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हे जे हे आहे ते तुम्ही महिनाभर केलात तरी हरकत नाही. म्हणजे काय होतं, यामुळे तुळशी मातेचा म्हणजेच की माता लक्ष्मीचा आपल्या घरावरती आशीर्वाद आशीर्वाद राहतो आणि आपल्या घरामध्ये पैशाची म्हणा किंवा इतर कोणत्याही अडचणी येत नाहीत. त्यामुळे मग तुळशी मातेला पूर्ण कार्तिक महिना पवित्र मानला जातो. त्यामुळे मग असा एक दिवा दररोज लावायचा आहे आणि मग हा एक मंत्र म्हणायचा आहे. आणि त्याचप्रमाणे आता तुमच्या इकडं तुळशी मातेला सोळा शृंगार करून लाल ओढणी वगैरे बा ठेवायची आहे तुळशी मातेला. आणि मग ती ओढणी तुम्हाला मग काय करायची आहे, तर तुमच्या घरात पैशाची अडचण निर्माण होत असेल तर ती ओढणी मग तुम्हाला तिजोरीमध्ये ठेवायची आहे. म्हणजे तुळशी विवाहाच्या दिवशी तुळशी मातेला तुम्ही विवाह जरी नाही लावला तुळशीचा तरी चालेल, पण तुम्ही ती ओढणी ठेवायची आहे. त्या दिवशी लाल ओढणी घेऊन यायची आहे तुळशी मातेला आणि मग ती ओढणी तुम्हाला तुळशी मातेला ठेवलेली नंतर ती तुम्हाला तुमच्या तिजोरीमध्ये ठेवायची आहे. यामुळे काय होतं की पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील तर त्या समस्या मग दूर होतात. आणि मग हा जो आहे उंबरठ्यावरती दिवा लावून झाल्यानंतर मग एक मंत्र म्हणायचा आहे, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असं म्हणायचं आहे. आणि तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग दिव्यापुढं बोलायचं आहे आणि मग ज्या पण अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होईल. तर हा उपाय जो आहे हा उपाय कोण करू शकतं, तर हा उपाय कोणीही करू शकतं. पण महिलांना जर मासिक धर्म असेल किंवा सुतक वगैरे असेल तर हा उपाय करता येणार नाही. मग पौर्णिमेपर्यंत तुम्ही मग हा उपाय करू शकता. म्हणजेच की त्रिपुरारी पौर्णिमा आहे तोपर्यंत मग हा दोन चार दिवसात तुम्ही हा संध्याकाळचा उपाय केला तरी हरकत नाही. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्ही आवर्जून करा, म्हणजे ज्या आपण काय अडचणी असतील त्या अडचणी दूर होण्यास मदत होते. तर मग परत एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुळशी विवाहाच्या तुम्हा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.